उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी हडपसर विधानसभा मतदारसंघातील मांजरी बुद्रुक येथील महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या मांजरी नळ पाणी पुरवठा योजना, रेल्वे फाटकावरील उड्डाणपूल, मुळा मुठा नदीवरील पुलांच्या विविध विकास कामांची पाहणी केली. पवार म्हणाले की मांजरी बुद्रुक परिसरातील पाण्याची समस्या लक्षात घेता मांजरी नळ पाणी पुरवठा योजना महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं पुणे महापालिकेकडे हस्तांतरित करावी. योजनेअंतर्गत पाणी पुरवठ्याची कामं पूर्ण झालेल्या ठिकाणी महानगरपालिकेनं तात्काळ नळ जोडणीची कार्यवाही सुरू करावी. आगामी काळातील लोकसंख्या विचारात घेता रेल्वे क्रॉसिंगच्या बाजूला एक अतिरिक्त पाईपलाईन करावी. महानगरपालिकेनं या योजनेची उर्वरित कामं लवकरात लवकर पूर्ण करून या भागातील नागरिकांची पाण्याची समस्या सोडवावी. हडपसर मांजरी रस्त्यावरील मांजरी बुद्रुक इथं रेल्वे फाटकावरील उड्डाणपूल बांधकामासाठी दोन्ही बाजूस लागणारी 50 मीटर जमीन भूसंपादन करण्याबाबतचा प्रस्ताव सार्वजनिक बांधकाम विभागानं जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करावा. या प्रस्तावावर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या नियमानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी कार्यवाही करावी. या पुलामुळे बाधित होणाऱ्या नागरिकांना नियमानुसार योग्य तो मोबदला देण्याची कार्यवाही करण्यात येईल. या उड्डाणपुलामुळे वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार असून नागरिकांनी पुलाच्या कामासाठी सहकार्य करण्याचं आवाहन उपमुख्यमंत्री पवार यांनी केलं. मांजरी बुद्रुक आणि मांजरी खुर्द यांना जोडण्यासाठी मुळा मुठा नदीवर दोन पदरी पुलाचं काम सुरू आहे. वाहतूक कोंडीचा विचार करता या पुलाला समांतर चौपदरी पूल बांधण्याबाबत प्रशासनानं कार्यवाही करावी, अशा सूचना उपमुख्यमंत्री पवार यांनी दिल्या. विकास कामाच्या पाहणी दौऱ्यानंतर उपमुख्यमंत्री पवार यांच्या हस्ते ससाणे नगर येथील सावित्रीबाई फुले आयुष्मान आरोग्यवर्धिनी केंद्राचं लोकार्पण करण्यात आलं.